Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ सहावा घातांक शिकूया, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील सराव संच 28 सोडवून पाहणार आहोत. सराव संच 28 मधील पहिला प्रश्न आहे सोपे रूप द्या. यामध्ये आपल्याला 4 प्रश्न उदाहरणे दिलेली आहेत, तर ते आपण सोडवून पाहूयात. सराव संच 28 मधील पहिलं उदाहरण आहे ए चा घातांक 6 भागिले ए चा घातांक 4. तर आपण इथे ए चा घातांक m भागिले ए चा घातांक n बरोबर ए चा घातांक m भागिले n हे सूत्र वापरणार आहोत. म्हणून काय होईल, ए चा घातांक 6 भागिले ए चा घातांक 4 बरोबर ए चा घातांक 6 वजा 4 बरोबर काय होईल, ए चा घातांक 2. तर हे काय आहे आपलं पहिल्या उदाहरणाचं उत्तर आहे, ए चा घातांक 2. यानंतर पुढील उदाहरण आहे m चा घातांक 5 भागिले m चा घातांक 8. आता इथेच आपण हे सूत्र वापरणार आहोत, ए चा घातांक m भागिले ए चा घातांक n बरोबर ए चा घातांक m वजा n. म्हणून काय होईल, m चा घातांक 5 भागिले m चा घातांक 8 बरोबर काय होईल, m चा घातांक 5 वजा 8 बरोबर. आता इथे 5 लहान आहे 8 पेक्षा, म्हणून 5 वजा 8 ही वजाबाकी होत नाही, म्हणून 8 वजा 5 होईल आणि चिन्ह मोठ्या संख्येचे येईल, म्हणून काय होईल, m चा घातांक वजा 3 मिळेल. यानंतर पुढील उदाहरण आहे p चा घातांक 3 भागिले p चा घातांक 13. येथे सुद्धा आपण ते सूत्र वापरत आहोत, ए चा घातांक m भागिले ए चा घातांक n बरोबर ए चा घातांक m वजा n. म्हणून p चा घातांक 3 भागिले p चा घातांक 13 बरोबर काय होईल, p चा घातांक 3 वजा 13. आता इथे सुद्धा काय होईल, 3 लहान आहे 13 पेक्षा, म्हणून 13 वजा 3 होईल आणि चिन्ह ऋण येईल, मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या 13 आहे, 13ला वजाचं चिन्ह आहे म्हणून उत्तराला सुद्धा वजाचं चिन्ह येईल. मग 13 वजा 3 काय होईल, 10, म्हणून इथे उत्तर काय मिळेल आपल्याला, वजा 10, म्हणजेच p चा घातांक वजा 10 हे उत्तर असेल आपलं. यानंतर पुढील उदाहरण आहे x चा घातांक 10 भागिले x चा घातांक 10. इथे सुद्धा आपण ते सूत्र वापरत आहोत, ए चा घातांक m भागिले ए चा घातांक n बरोबर ए चा घातांक m वजा n. म्हणून x चा घातांक 10 भागिले x चा घातांक 10 बरोबर काय होईल, x चा घातांक 10 वजा 10 बरोबर काय होईल, x चा घातांक 0 होईल. पण x चा घातांक 0 म्हणजेच काय मिळेल आपल्याला, 1 मिळेल. कारण ज्या संख्येचा घातांक 0 असतो त्या संख्येची किंमत काय आपल्याला काय मिळते, 1 मिळते. कारण हा नियम सुद्धा आपल्याला माहिती आहे, ए चा घातांक 0 बरोबर 1, म्हणून x चा घातांक 0 असताना इथे आपल्याला किंमत किती मिळेल, 1 मिळेल. तर प्रश्न 1 मधील आपली 4 उदाहरणे सोडून पूर्ण झालेली आहेत. यानंतर प्रश्न 2 पहा, किंमत काढा. यामध्ये सुद्धा आपल्याला 4 उदाहरणे दिलेली आहेत. यानंतर दुसऱ्या प्रश्नातील पहिलं उदाहरण आहे कंसामध्ये वजा 7 चा घातांक 12 भागिले वजा 7 चा घातांक 12. तर इथे सुद्धा आपण तेच सूत्र वापरणार आहोत, ए चा घातांक m भागिले ए चा घातांक n बरोबर ए चा घातांक m वजा n. म्हणून इथे सुद्धा काय होईल, वजा 7 चा घातांक 12 भागिले वजा 7 चा घातांक 12 बरोबर काय होईल, वजा 7चा घातांक 12 वजा 12 होईल. मग आता ही वजाबाकी काय मिळेल? वजा 7चा घातांक 0 मिळेल. म्हणजे एखाद्या संख्येचा घातांक 0 असतो त्यावेळी त्याची किंमत काय असते? 1 असते. म्हणजे याचं उत्तर काय येईल? 1 येईल. यानंतर दुसरं उदाहरण आहे 7चा घातांक 5 भागिले 7चा घातांक 3. इथे सुद्धा आपण हे सूत्र वापरत आहोत. एचा घातांक एम भागिले एचा घातांक एन बरोबर एचा घातांक एम वजा एन. 7चा घातांक 5 भागिले 7चा घातांक 3 बरोबर इथे सुद्धा काय होईल? 7चा घातांक 5 वजा 3 बरोबर 7चा घातांक 2. आता 7चा घातांक 2 म्हणजेच काय? 7 गुणिले 7 बरोबर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? 49. म्हणून हे काय असेल आपलं उत्तर असेल. यानंतर पुढील उदाहरण आहे 4/5 कंसाचा घातांक 3 भागिले 4/5 कंसाचा घातांक 2. आता इथे आपल्याला सूत्र पाठ झालेलं आहे, त्या सूत्रामध्ये आपण किमती ठेवून डायरेक्ट इथे सोडवूयात. म्हणून काय होईल? 4/5 कंसाचा घातांक 3 वजा 2 होईल बरोबर 4/5 कंसाचा घातांक 1. कंसाचा घातांक 1 म्हणजेच काय आपल्याला उत्तर काय मिळेल? 4/5 आहे तसे मिळेल, कारण एचा घातांक 1 बरोबर ए हे सूत्र आपल्याला माहिती आहे. म्हणून 4/5चा घातांक 1 असेल त्यावेळेला 4/5 हे उत्तर मिळेल. यानंतर पुढील उदाहरण आहे 4चा घातांक 7 भागिले 4चा घातांक 5. आता इथे सुद्धा काय होईल? 4चा घातांक 7 वजा 5 होईल. डायरेक्ट आपण ते सूत्रामध्ये किमती ठेवत आहोत. काय होईल? 4चा घातांक 7 वजा 5 2 मिळेल. म्हणजेच काय? 4 गुणिले 4, 4चा घातांक 2 किंवा म्हणजेच काय 4चा वर्ग होईल. म्हणून आपण काय केलं? 4 गुणिले 4 किंवा तुम्ही डायरेक्ट ते लिहू शकता 4चा वर्ग 16 किंवा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ते लिहू शकता. म्हणून 4 गुणिले 4 काय होईल? 16 होईल. हे आपलं काय असेल? उत्तर असेल. तर अशा पद्धतीने आपला सराव संच 28 पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंट सुद्धा नक्की करा. धन्यवाद.